नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपला सुट्टीचा दिवस होता, तरी पण आपण कामाला सुरुवात केली आणि पहाटे लवकर केली इतर दिवसांपेक्षा. जाग आली, पटकन निघालो आणि आपण लवकर घरी चाललोय. तर कमी वेळेमध्ये जास्त इन्कम कसं झालं आपला आज आणि कुठं कुठं गेलो आपण, एअरपोर्टला गेलो का स्टेशनला गेलो, ब्लॉगमध्ये बघा, नक्की आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 2 वाजून 19 मिनटं. आपण निघलोय. काल आपण व्हिडिओ काय बनवली नाही, शूट काय केलं नव्हतं. सो आज आपण आता निघलोय घराच्या इथे. आता बघूया आज सुरुवात कोण करते. गाडी उभी आहे एक पुढं, निघेल का नाही काय माहिती, का रिवर्स घ्यायला लागते गाडी काय माहिती. ठीक आहे, बघूया. मोकळं स्टेशनला येण्यापेक्षा एक राईड आली आपल्याला येता येता स्टेशनची. 172 रुपये दाखवले होते, 164 रुपये आपल्याला दिलेत आणि 160 रुपये कस्टमरचे बिल झाले. बघा तुम्ही आता उबेरचे रेट सकाळी दुसरं काहीच वाजलं नाही, त्यामुळं आता नाविलाजाने मला घ्यावी लागली राईड. ठीक आहे, आता बघू इथं आता 21 गाड्या दाखवते पुढं, तर किती वेळ लागतोय नेक्स्ट राईड पडायला. स्टेशनला उबेरच वाजत होतं फक्त आणि रेट काय देत नव्हतं. सो आपण वेट केला, शेवटी ओलाची राईड आली सांगवीची. 289 दाखवलं, 293 रुपये कस्टमरचं बिल झाले 11 किलोमीटरचं आणि 300 रुपये कस्टमरने दिलेत. 285 आणि 7, 292 रुपये आपल्याला या राईडचे भेटलेत आणि आधीच्या राईडचे 164. दोन राईड, एक ओला एक उबेर. आता इथनं स्टेशन साईडचं डायरेक्शन टाकतो किंवा अलीकडेच कुठं इथनं पडतात राईड, थोडंसं बाकीचे ॲप चालू करतो. ओला तर काय वाजत नाही आहे, उबेर आणि रॅपिडो चालू करतो. सांगवीतनं राईड पडतात माहीत होतं मला. एक तर पिंपळे गुरव वगैरे, पिंपळे सौदागर तिकडनं येतात किंवा सांगवीमधनं. मी जिथं थांबलो तिथनं मला एक 850 मीटरपासूनच आली एअरपोर्ट. तर आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, कॉल केला आहे आणि आरडीचं ऑप्शन ते ऑटोमॅटिक चालू होतं उबेरला. तर कस्टमर म्हणले 5 मिनटं लागेल तरी आपल्याला वेट टाईम भेटेल. तर आपण इथून पुढच्या एक 6ची आणि एक 8ची रिझर्वेशन ट्रिप घेतलेली, बघू आता मॅच होती का नाही. तर आता ही आहे एअरपोर्ट. 250 रुपये दाखवले होते आपल्याला, 220 वगैरे भेटेल. तर ठीक आहे, म्हणजे 164 आणि ती दुसरी एक झाली 292 आणि आता हिची ही एक बघू तिसरी. आलोय आपण एअरपोर्टला, कस्टमरला सोडलंय. 341 बिल झालं तर कस्टमरने 400 दिले टोटल आपल्याला, 60 रुपये एक्स्ट्रा दिलेत आणि 243 रुपये आपल्याला भेटलेत. तर आता इथनं बघूया, आपण एक औंधची राईड घेतलेली आहे परत एअरपोर्टची 6 वाजताची. आता त्या साईडची एखादी राईड बघतो. बराच राईड गेल्यानंतर आपण राईड पिक केली पिंपळे निलख.
256 का असं काहीतरी दाखवलंय, घेतली आहे मी. मग तिथनं आपल्याला पुढं औंधची राईड आहे 6:30ची, तर 39 मिनटं दाखवले या राईडला. तिथून मग पोचायला पुढं आपल्याला लागेल 300 रुपयाची, ती पण राईड आहे. बघू होते का नाही कंप्लीट. प्रयत्न तर केलाय आता, फक्त आता तिथनं ते लोकेशन लांब नको असायला. तसं लांबचं काय नाही, टायमिंग आहे आपल्याकडं. तर ठीक आहे, सेकंड फ्लोअरला कस्टमरला कॉल करतो. कुठे आहे कस्टमर म्हणजे आपल्याला तसं यायला. पिंपळे निलखची राईड होती, पण कस्टमरने लोकेशन चेंज केलं, बाणेर रोडला घेतलं. आता इथनं आपल्याला औंधला जायचे. आता बहुतेक मी गुगल सर्च केलं तर 6:30ची जी राईड आहे ती काहीतरी 3-3.5 किलोमीटर दाखवते इथनं मला. तर थांबलोय मी इथं. तर बघू आता आपल्याला जेव्हा लोकेशन येईल तेव्हा इथनं आपण जाऊया. कारण 6:30ची राईड आहे, 15 मिनटं आधी येईल, 15 मिनटं आणखी आपल्याकडे आहेत. तोपर्यंत मी ओला चालू केले. जर ओलाला मला त्याच्यापेक्षा चांगली राईड आली 300पेक्षा तर मी घेईल, नाही तर मग आपण थोडंसं वेट करूया ट्रिपसाठी. तर 238 रुपये आत्ताच्या कस्टमरचं बिल आपल्याला भेटले. ऑनलाईन पेमेंट होतं. आपल्याला उबेरला असं पण पेमेंट करायचं होतं. आणखी 170 का 160 रुपये मायनसमध्ये बॅलन्स आहे, तो पण आज क्लिअर होईल. तर इथं वेट करतोय आपण आपल्या राईडसाठी. केलं आहे आपण कस्टमरला ड्रॉप औंधपासनं एअरपोर्ट, दुसरी रिझर्वेशन ट्रिप पहिली. तर 287 रुपये आपल्याला भेटले. 301 रुपये कस्टमरचं बिल होतं, ऑनलाईन पेमेंट होतं. तर ठीक आहे, आता इथनं बघूया कनेक्टिंग ट्रिप भेटते का काय, भेटायला तर पाहिजे. पिंपळे निलख 14 किलोमीटर आले, 225 रुपये, म्हणजे 200 रुपये आपल्याला भेटतील. तर लगेच भेटली राईड, म्हणजे असं काय टाईम लागला नाही. सो पटकन घेतली, म्हटलं थांबून परत नंबर मागं जाण्यापेक्षा 120 कॅब दिसत होत्या. सो जी आली ती पटकन घेऊन आपलं कंटिन्यू ट्रिप. तर बघू किती होते काय होते. चालू आहे आता व्यवस्थित, 1200 1250पर्यंत झाला असेल. चालू आहे रुटीन आपलं. काल नव्हतं झालं आपलं रुटीन, काल काय 1600 1650 आणि मूडच गेला त्यानंतर व्हिडिओ बनवायचं, सो व्हिडिओ नाही बनवली. तर आज आपण आहे आपण कंटिन्यू ब्लॉगमध्ये. तर आता इथं कस्टमरला कॉल करतो आधी, सेकंड फ्लोअरला आहेत वाटतं ते, कारण लोकेशन मला दिसतंय तिथं. तर कंटिन्यू ट्रिप झाल्यानंतर करतो अपडेट. तर कंटिन्यू आपण राईड करतोय. 1502 रुपयाचं काम आपलं झालंय, 1502. तर म्हटलं काहीतरी नाश्ता करावं इथं, बघूया कुठं काय भेटते का इथं. तर ठीक आहे, आता इथनं राईड काय वाजली नाहीये, थोडंसं थांबल मी, कारण इथनं पडतात राईड. तर बघूया नाश्ता वगैरे कुठं कुठं काय असेल तर, आणि पुढं राईड बघू. रॅपिडोकडनं घेऊन आलो आपण सांगवीमधनं, 188 रुपये रेल्वे स्टेशन. तर 1688 रुपयाचं काम झालं आहे आपलं.
रॅपिडो, Ola, उबेर मिळून सगळं मिळून काम केले आज. रॅपिडोची एकच झाली आहे, ओलाच्या पाच झाल्यात, नाही सॉरी, उबेरच्या पाच झाल्यात, ओलाची एक झाली आहे. ओलाचं रिचार्ज मारले खरं बरं का, पण ट्रिप काही भेटेना व्यवस्थित आहे तशी. एकच फक्त भेटली, ती व्यवस्थित होती, पण तेवढ्यासाठी 100-150 रुपये घालवण्यात काय पॉईंट नाही आहे. पण ठीक आहे, आता कंटिन्यू राईड आहेत. आपली गाडी चालली 117.7 किलोमीटर आणि 1688 रुपयाचं आपण काम केले. जागा लावायला गाडी आहे का? आपलं गाडी लावायला जागा आहे का इथं? नाही आहे. इथं अर्धा तास थांबलो, अर्धा तास जास्त झाला असेल स्टेशनला थांबले, ट्रेनच नव्हती वाटतं. नंतर मग पडत होते पण रेट काय नाही, उबेर ओलाचे पण रेट कमी होते आज. तर 196 रुपयाची आता आपल्याला एक राईड पडली आहे लांडेवाडीची, भोसरी. तर घेतली आहे. चला म्हणलं आता जाऊया घरच्या साईडला, आज जरा जातो लवकर आवरतो. आज आपली सुट्टी असती तरी पण आपण निघलोय. आता बघा ना, 1688, 1700, 1888, 1870 वगैरे, समजा 1900 रुपयाचं काम झाले. गाडी चालेल हार्डली अजून 15, 130-35 किलोमीटर आणि टाईम झालाय 9 वाजून 20 मिनटं. अर्धे टाकी आणि एक गाडी CNG आहे आपल्याकडं. तर ठीकठाक काम झालं. फक्त आता इथं गॅप बसला. इथं जर कंटिन्यू राईड असती तर आज 2500 वगैरे झालं असतं, पण ठीक आहे. काय होतं ते, पेरणे फाटा 208, कोणीच घेत नाही ती राईड. तर अशा प्रकारे आपला लवकर दिवस संपतोय आज. आज आपली सुट्टीच होती, पण मला जाग आली आणि असंच संध्याकाळी आईसोबत बोलत बसलो होतो, उद्या सुट्टी घ्यायची. आई म्हणली जाऊन ये सकाळी, तसंही तू लवकर येतो असं. पण म्हणलं चला, जाग आली तर म्हणलं जाईल मी. तर मला 1 वाजताच जाग आली आज ऑटोमॅटिक, अलारामच्या आधीच. अलाराम माझा 1:30चा असतो, 1:30, 1:45 आणि 2 असे 3 अलाराम लावलेले असतात. एक स्किप झाला तर दुसरा, दुसरा स्किप झाला तर तिसरा. तर उठल्या उठल्या सवय रिझर्वेशन ट्रिपची तर होत्या, पण यानंतरच्या होत्या ट्रिप मी 2 एक्सेप्ट करून ठेवल्या होत्या. एक त्यातली कॅन्सल झाली आणि एक आपण केली. तर बघा तुम्ही की थोडंसं स्मार्टपणे आता झोप ठीक आहे, एवढं लवकर म्हणजे कुणाला जमते, सगळ्यांना जमते असं नाही, पण ॲटलिस्ट 4, 4:30 पर्यंत तरी तुम्ही निघा. आता मी आज 2:15लाच निघलो होतो, तर 2:15 ते म्हणजे अर्धा तास आपला वेस्ट गेला सकाळी. वेस्ट म्हणजे आपलं ट्रिप पडायला गॅस वगैरे भरून घेतला आपण तोपर्यंत. तर आता इथनं जाऊन मी झोपणार थोडंसं, म्हणजे नंतर दुपारी म्हणजे आराम करत असतो मी उन्हात गरमीच्या आधी. आणखी जर मी 2 तास केले तर तुम्ही बघू शकता की 2,500-1,000चं काम होऊ शकतं. पण मला सुट्टीचा दिवस असतो, त्यात आपलं झालंय बऱ्यापैकी, तर ठीक आहे, 1,500 रुपये आपल्या साईडला पडतील आज. तर कालच्या दिवसाचा आपण ट्रेड केला होता एक, तर आपण जवळपास कालचं प्रॉफिट आपलं $12चं झालेलं आहे.
गोल्डमध्ये जे डाऊन साईड आलं होतं त्याच्या रिट्रेसमेंटला आपण EMA cross, ज्यांना माहिती आहे आता त्यांना आता थोडं डिटेल ठीक आहे समजेल, पण आपण फोरेक्समध्ये गोल्डमध्ये ट्रेड केला होता वरती जाण्यासाठी. तर त्यातनं आपल्याला जवळपास 1200, 1150, 1200 रुपये प्रॉफिट निघले कालच्या दिवसाला. तर हे माझं एक्स्ट्रा इन्कम झालं. तर मी नेहमी सांगत असतो की एक सेकंड सोर्स ऑफ इन्कम पाहिजे. तर आपण लवकरात लवकर ते करायचा प्रयत्न करतो. आता माझं बिझनेसचं लोन वगैरे होतं थोडंसं, तर ते आता मागच्या महिन्यामध्ये संपलंय बऱ्यापैकी, थोडंसं आहे आणखी 2-3 महिने ते राहणार आहे. आणि मी एक आणखीन एक ॲडव्हान्स लेवलचा, म्हणजे आता यामध्ये मी स्टॉक मार्केटमध्ये 3.5 वर्ष झाले काम करतोय, जास्त झालं असेल 3.5 वर्ष. आणि ॲक्च्युअल ट्रेडिंग पण केली आहे खऱ्या पैशानी. आणि नॉलेज माझे 4 क्लास झालेले आहेत. मी 2 ऑफलाईन एक एक महिन्याचे केलेत, 2 मी ऑनलाईन केलेले आहेत आणि पर्सनल 3.5 वर्षाचा अनुभव. आणि आत्ता पण जवळपास आता सध्या एक 4-6 महिने झाले बंद आहे, पण माझा डेली अभ्यास चालू आहे. डेली चार्ट बघणं, जेव्हा पैसे असतील तेव्हा करणं ट्रेड, तर अशा प्रकारे चालू आहे. आता कालच्या दिवसाला आपलं काम जेवढं नव्हतं 1600 रुपये, समजा 500 रुपयाचा गॅस गेला पकडून चला, 1100 रुपये राहिले, पण मला 1200 रुपये आणखी दुसरीकडनं निघलेत, म्हणजे कालच्या दिवसाचं अर्निंग 2300 रुपये आपलं. तर आज सॅटर्डे संडे थोडं स्लो असतं मार्केट, मग आज नाही, मग आज आपण कॅबवर निघलो, कॅबमधनं मला नाही म्हणलं तरी आज 1500 रुपये राहिले. तर मी हेच सांगत असतो की थोडंसं एक आहे ना, शिकून जर तुम्ही केलं व्यवस्थित, जे आपले ड्रायव्हर मित्र आहेत त्यांनी जर थोडंसं अभ्यास केला तर मी म्हणतो एक जास्त नाही, तुम्ही आपल्याला जेवढा गॅस लागतोय दिवसभरामध्ये तेवढे जरी पैसे तुम्ही एक्स्ट्रा कमवले, तेच कॅब चालवता चालवता किंवा जेव्हा ट्रिप नसती त्या वेळेमध्ये रील्स बघण्यापेक्षा आपण ह्याचा जर अभ्यास केला स्टॉक मार्केटचा, किंवा तुम्हाला जे स्टॉक जमतंय किंवा तुम्हाला फोरेक्स जमतंय, एक 10-20 हजार रुपये लावून जर तुम्हाला 500-1000 रुपये भेटले तर काय हरकत आहे थोडंसं. आणि ते पैसे असे एकदमच हार्ड मनी म्हणून टाकू नका. आणि मी म्हणतो सुरुवातीला 2-3 महिने टाकायची बी गरज नाही. आपण आपला एक कोर्स लॉन्च करणार आहे थोड्या दिवसामध्ये, एक बेसिक स्टॉक मार्केट काय असते तो इंट्रोडक्शन, की ज्यांना माहीत नाहीये, तर चाललंय माझं ते करायचं, कारण नॉलेज आहे माझ्याकडे. आता मी स्वतः ज्या गोष्टी फेस करतोय गाडी चालवताना, की जर मला गॅसचे पैसे भेटले तर केवढा मोठा, म्हणजे एक 500 रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट होती ही. तर तेच माझा प्रयत्न चाललाय की आता मी ज्या गोष्टी फेस केल्या वर्षभर मी कॅब चालवतोय, तर 500-800 रुपयाचं महत्व काय असतंय मला चांगलं कळालंय. तर तेच मी प्रयत्न करतोय की आपल्याला जे नॉलेज आहे ते आपण जर शेअर करू शकलो आणि त्याचा फायदा जर दुसऱ्यांना झाला, मी काय म्हणत नाही की जास्त पैसे टाका आणि खूपच तुम्ही त्याला वेळ द्या. या अर्धा पाऊण तास जर आपण तासभर जर दिला आणि त्यात जर आपलं होत असेल तर काहीच हरकत नाहीये. तर मी ते लवकरच चालू करेल, थोडी थोडी माझं एक दुसरं चॅनल बनवल किंवा मग याच्यातच आपण व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये हळूहळू या गोष्टी ॲड करायचा प्रयत्न करू की जेणेकरून कॅब चालवता चालवता एक्स्ट्रा अर्निंगचं सोर्स काहीतरी तयार होईल म्हणून. तर आता बघूया कसं एक्झिक्यूट होतंय आपला प्लॅन.